राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होतीये आणि हे अधिवेशन 26 मार्च 2025 पर्यंत सुरू असणार आहे. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर हे पहिलंच अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि त्यामुळे सगळ्यांचं लक्ष या अधिवेशनाकडे लागून राहिलंय. दरम्यान संतोष देशमुख हत्या प्रकरण असू देत किंवा पुण्याच्या स्वारगेट स्थानकातील बलात्काराची घटना असू देत, या घटनांवरून विरोधी पक्षांकडून सरकारला लक्ष्य केलं जाण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. तसंच मंत्री धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यासाठी सुद्धा विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आजपासून सुरू होणारं राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन वादळी ठरण्याची शक्यता आहे. अधिकची माहिती करून आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत आहेत. सुशांत, आपण पाहिलं काल सुद्धा विरोधकांनी चहापानाच्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकला आणि हे अधिवेशन नक्कीच वादळी होईल, कारण की बरेच मुद्दे अजेंड्यावर आहेत.
अगदी बरोबर आहे श्रद्धा. आपण जर बघितलं असेल तर devendrafadnvis सरकारचं हे पहिलं वहिलं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि याचमुळे कुठेतरी जास्तीत जास्त कामकाज चालावं याचा प्रयत्न महायुती सरकारकडून असणार आहे. मात्र दुसरीकडे आपण जर बघितलं असेल तर जवळपास 23 दिवस खऱ्या अर्थाने हे अधिवेशन चालणार आहे आणि या अधिवेशनात विरोधक आक्रमक होण्याची चिन्ह अधिक आहेत. त्याचं प्रमुख कारण म्हणजे आपण जर पाहिलं असेल तर संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे पडसाद हिवाळी अधिवेशनापासूनच उमटत आहेत. मात्र तरी देखील संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना जो आहे तो न्याय मिळाला नाही. वाल्मिक कराडला आता मुख्य आरोपी म्हणून जाहीर केलेलं असलं तरी आपण जर बघितलं असेल तर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जी आहे ती सातत्याने होते. आपण पाहिलं असेल तर अंजली दमानिया यांनी देखील 2 दिवसापूर्वी आरोप केले होते की धनंजय मुंडे यांचा राजीनामा सरकार का घेत नाही आणि जर सरकारने राजीनामा जर त्यांचा घेतला नाही तर मी पुढचं पाऊल उचलणार आहे, मी माझी पुढची दिशा ठरवणार असं अंजली दमानिया यांनी म्हटलं होतं. हाच मुद्दा कुठेतरी आता विरोधक पुन्हा एकदा विधानभवन परिसरात लावून जाणार आहेत आणि कुठेतरी आक्रमक होण्याची चिन्ह आहे. त्याचसोबत आपण जर पाहिलं असेल तर लाडक्या बहिणींना जे अपात्र करण्यात आलेले आहे, मोठ्या प्रमाणात 5 लाखाहून अधिक लाडक्या बहिणी ज्या आहेत अपात्र झालेल्या आहेत, तो मुद्दा देखील आज घालण्याची चिन्ह अधिक आहेत. आणि आपण पाहिलं असेल तर माणिकराव कोकाटे यांना जी शिक्षा झाली होती त्यामुळे कोकाटे धनंजय मुंडे असतील यांच्या राजीनाम्याची मागणी ही जोर धरणार आहे. त्याचसोबत आपण पाहिलं असेल तर नुकतेच पुणे येथील एक बलात्काराचं प्रकरण समोर आलं आहे. यावरून विरोधक आक्रमक होण्याची चिन्ह आहेत, कारण राज्यात महिला मुली सुरक्षित नाहीत असा आरोप सातत्याने विरोधकांकडून होत आहे. त्यातच आता अधिवेशनाच्या आधी ही घटना पुण्यामध्ये घडली, त्याचे तीव्र पडसाद जे आहेत ते राज्यावर उमटत असताना आपल्याला पाहायला मिळतात. आजपासून जे अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं त्याच्या पहिल्या दिवसापासून विरोधक आक्रमक होण्याचे चिन्ह अधिक आहेत, कारण विरोधकांनी कालच सरकारच्या चहापानावर बहिष्कार टाकला आणि हे सरकार जे आहे ते सर्वसामान्यांचं सरकार नाही असं विरोधकांनी आरोप केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
हो नाही, बरोबर. आणि आजच्या अधिवेशनाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. ताजी माहिती घेत राहू. सुशांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
आणि आमदार aadityathackeray यांनी काय म्हटलं आणि त्यावर मुख्यमंत्री devendrafadnvis यांनी काय उत्तर दिलंय ते सुद्धा पाहूयात.
सगळे मुद्दे आम्ही आमच्या आज पत्रात घेतलेले आहेत. त्यांचं चहापान होणार, विरोधी पक्षाची टिंगल उडवणार, कोणीतरी दोन गोष्टी असं असं काहीतरी सांगतील, हे सगळं होईल. पुढे काय? कारण हे जे प्रश्न आहेत हे आमचे काही वैयक्तिक प्रश्न नाही आहेत की आम्हाला बंगला कुठचा मिळाला, पालकमंत्री कुठचं मिळालं पद किंवा मंत्रीपद कुठचं मिळालं, ह्याच्यावर भांडण नाही आहे. जे आम्ही विषय मांडलेले आहेत ते दिवसाढवळ्या झालेले घोटाळे आहेत, अनियमितता आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. आणि ह्याच्यावर चला बाजूला सगळ्या नेत्यांना ठेवा. मुख्यमंत्री जे सांगत होते आणि अजूनही सांगतात की आम्हाला विरोधी पक्षाबरोबर संवाद वाढवायचा आहे, shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष असेल, आम्ही हेच सांगतो, जर तुम्हाला संवाद वाढवायचा असेल तर आम्हाला तुम्ही उत्तर द्या, कोण दोषी आहेत त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा, त्याच्यात आम्ही तुमची साथ देऊ.
त्यांनी ॲक्च्युली हे जे काही 9 पानी पत्र दिलेलं आहे, या पत्रात संपूर्ण पत्र हे वर्तमानपत्राच्या बातम्यांवर आधारित आहे. तर त्या बातम्यांसोबत त्यांनी सरकारने दिलेला खुलासा जरी वाचला असता तरी 9 पानाचं पत्र अर्ध्या पानात त्यांना निश्चितपणे देता आलं असतं. पण हरकत नाही, त्यांनी पुन्हा हे सगळे मुद्दे जर हाऊसमध्ये मांडले तर आम्ही त्याची उत्तरं त्या ठिकाणी देण्याकरता तयार आहोत.